लोक असतील, काही ठराविक लोक असतील, मग तो रेवण्णा तिथे राक्षस असेल कर्नाटकामधला, किंवा ते मग जे भाजपचे गुजरातमधले लोक आहेत ज्यांनी बिल्किस बानोच्या बलात्कारांना स्वतःच्या पक्षात घेतलं, त्यांची आरती ओवाळली आणि त्यांना प्रचारात फिरवलं. हे ना हिंदुत्व होऊ शकत, ना महिलांचा सन्मान होऊ शकतो. माझ्या आजोबांनी म्हणजे शिवसेना प्रमुख वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी शिकवण दिलेली आहे की ते महिलेची कुठची जातपात धर्म असो, जर तिच्यावर कोणी हात उचलेल तर त्या माणसाला जातपात धर्म न पाहता भर चौकात फाशीच झाली पाहिजे. हा न्याय आपला असायला पाहिजे आणि हे हिंदुत्व आपलं असायला पाहिजे. पण आज कुठून कुठून येत आहेत आणि आपल्याला शिकवत आहेत की बघा लाडकी बहीण योजना आम्ही आणली, मग मुख्यमंत्री जातात कुठच्या तरी सभेत जातात आणि भर सभेत विचारतात पैसे मिळाले, पैसे मिळाले, आले आले पैसे आले, काय करणार पैशाचं? अरे काय 1500 कोटी दिलेत की जसं तुम्ही अदानीला फुकटात मुंबई दिले तशी मुंबई तुम्ही माझ्या मुंबईकरांना दिली. आज मुंबईमध्ये तुम्ही पाहताय अदानी हा जो मोठा एक राक्षस आपल्या डोळ्यासमोर उभा राहिलेला आहे. अदानीच्या नावाने जो काही भाजपा असेल, एकनाथ शिंदे असेल, हे आपल्या अंगावर येत आहेत, मुंबई खायला निघाले आहे. ह्या मतदारसंघात देखील मदर डेअरीचा प्लॉट आहे, बरोबर ना? 21 एकरचा प्लॉट आहे, फुकटात दिलाय अदानीला. इथे मुंबईकर सगळे आहेत ना, तुम्ही सगळे मुंबईकर आहात ना? मला तुम्ही सांगा किती वर्ष मुंबईत राहतात, जवळपास किती पिढ्या मुंबईत राहतात? जन्मापासून आहे, बरोबर आहे. कोणाचे आजोबा मुंबईत आले, कोणाचे आई वडील मुंबईत आले असतील, पिढ्यान पिढ्या आपण मुंबईत राहतोय. तुम्ही मला सांगा, या मुंबईमध्ये तुमच्या जन्मापासून आतापर्यंत कोणीही तुम्हाला 1 इंच तरी जमीन मुंबईची फुकट देऊ शकतं का, मोफत देऊ शकतं का? मिळाले कोणाला? हात वरती करून सांगा की मला अदानीसारखी जमीन फुकटात मिळाली मुंबईमध्ये. मिळते कोणाला? नाही मिळत आहे. मग जर माझ्या मूळ भूमिपुत्राला, माझ्या इकडच्या मुंबईकरांना जमीन फुकटात मिळत नसेल, मुंबईकरांना कर भरायला लागत असेल, मुंबईकरांना ह्या बिल्डरांची दादागिरी सहन करायला लागत असेल, मग अदानी समूहाला का मुंबई फुकटात मिळावी हा प्रश्न आपण उपस्थित केलेला आहे. आज मी तुम्हाला शब्द इथे द्यायला आलेलो आहे, कारण ही मुंबई ही आपण जर लढलो नाही या मुंबईसाठी तर कोणी लढणार नाही. आपल्याला मुंबईकर म्हणून विचार करायला लागेल. या मुंबईसाठी जर आपण एकत्र नाही आलो तर कोणी आपल्यासाठी एकत्र येणार नाही, आपल्याला एकत्र यायला लागेल. जी धारावीचा प्रकल्प पुनर्वसनाचा प्रकल्प असेल, पुनर्विकासाचा प्रकल्प असेल, तो आम्हाला पण पुनर्विकास पाहिजे. जसं काँग्रेस पण लढतंय अदानीच्या विरोधात, आम्ही पण लढत आहोत. आणि आम्ही दोन्ही पक्ष महाविकास आघाडी म्हणून, आमचा काय वैयक्तिक राग अदानीवर नाहीये, गौतमभाईंवर नाहीये, आमचे पण ओळखीचे आहेत, त्यांचे पण ओळखीचे आहेत. पण जरी ओळख पाळख असली तरी कुठच्याही उद्योगपत्याला, अदानी समूहाला, कुठच्याही बिल्डरला, कुठच्याही कॉन्ट्रॅक्टरला आम्ही ही मुंबई लुटू देणार नाही म्हणजे नाही. नडायचं झालं तर नडू, लढायचं झालं तर लढू, पण मुंबई लुटू देणार नाही. ही आपली मुंबई आहे.
इथे मुंबईकरांचाच आवाज ऐकला गेला पाहिजे, मुंबईकरांनाच इथे जागा मिळाली पाहिजे. पण आज पाहतोय मी धारावी पुनर्विकासाच्या नावाखाली धारावीचा विकास तर होणारच नाहीये. तिकडचे जवळपास 2 लाख धारावीकर यांना घराबाहेर काढलं जाणार आहे, कोणाला कुर्ल्यामध्ये आणलं जाणार आहे, कोणाला मुलुंडमध्ये आणलं जाणार आहे, कोणाला मड आयलंडला पाठवलं जाणार आहे, कुठे मिठागरामध्ये पाठवलं जाणार आहे. उद्धव साहेबांनी सांगितलेलं आहे की ज्या मिनिटाला आपलं सरकार बनेल, आणि हे तुम्ही सगळ्यांनी लक्षात ठेवायला पाहिजे, ज्या मिनिटाला आपलं महाविकास आघाडीचं सरकार बनेल, ही जी धारावी पुनर्विकासाची निविदा आहे ती आपण रद्द करू, त्याची होळी करू. जो मदर डेअरीचा प्लॉट अदानीला दिलाय तो रद्द करू, जो मुलुंड असेल, घाटकोपर असेल, कांजूर असेल, इकडचे सगळे दिलेले प्लॉट असतील ते रद्द करू आणि धारावीकरांसाठी 500 स्क्वेअर फुटाची घरं धारावीच्या हक्काची धारावीकरांना मिळाली पाहिजे, ती धारावीतच देऊ आपण. हा आपण शब्द घेऊन पुढे चाललेलो आहे. पण फक्त काही अदानीला जे पाहिजे ते मिळणार आणि बाकीच्या मुंबईकरांना असंच उपाशी तुपाशी ठेवू असं नाही. आज मी इथे अजून एक शब्द द्यायला आलोय. मध्यंतरीच्या काळात जसं माझ्या मतदारसंघात पोलीस परिवार आहेत, पोलीस क्वार्टर्स आहेत, मला वाटतं इथे पण आहेत पोलीस क्वार्टर्स, पोलीस परिवार इथे पण आहेत. मी असताना शब्द देते, कारण महाविकास आघाडीच्या काळात पोलीस क्वार्टर्ससाठी कधी नाही तसं आपण 650 कोटी आपल्या अर्थसंकल्पात आणले, ते 650 कोटी ह्या निर्लज्ज सरकारने स्थगित करून ठेवलेले आहेत. ह्याच पोलिसांना वापरतात आपल्यावर धाडी टाकायला, ह्याच पोलिसांना वापरतात आपल्यावर कधी कधी लाठीचार्ज करायला. पोलिसांचा वापर ते जरांगे पाटील साहेबांवर लाठीचार्ज करायला वापरतात, पोलिसांचा वापर ते वारकऱ्यांवर लाठीचार्ज करायला वापरतात, पण ह्याच पोलिसांच्या घराचा विचार करत नाहीत कधी. पोलिसांचा विचार करणार तरी कोण? आपण मुंबईकर आहोत, मुंबईकर म्हणून आपण आपल्या मुंबई पोलिसचा विचार केलाच पाहिजे. आणि ह्याच पोलीस पत्न्यांना मी आज शब्द देत आहे की जेव्हा आपलं महाविकास आघाडीचं सरकार येईल तेव्हा रिटायर्ड पोलीसवाल्यांना आपण मुंबईतच त्यांच्या हक्काची घरं दिल्याशिवाय राहणार नाही. सर्व्हिस क्वार्टर्स जी आहेत ती देखील चांगली करू, कारण मी जवळून पाहिलेलं आहे, माझ्या मतदारसंघात पाहिलेलं आहे काम करत असताना डागडुजी हे किती वर्ष करत राहायची, रिपेअरचं काम किती वर्ष करत राहायचं, किती रंगरंगोटी केली तरी कुठे ना कुठेतरी छत खालती येतं, पंखा बंद पडतो. पण हे सगळे विषय सुरू असताना मला माहिती आहे जे पोलिसांमध्ये आत्ता भरती झालेले आहेत ते देखील खूप खूप त्रासाने भरती झालेले आहेत, खूप अटीशर्ती पाहून भरती झालेले आहेत. ज्यांना कोणाला बदली पोस्टिंग पाहिजे ह्या सरकारला पैसे द्यायला लागतात. IASचे तुम्ही अधिकारी असो, IPSचे तुम्ही अधिकारी असो, BMCत अधिकारी असो, सगळ्या काही कामांसाठी बदली पोस्टिंगसाठी हे सरकार जे आहे, जे गद्दार सरकार आहे, निर्लज्ज सरकार आहे, हे पैसे मागे पैसे, पैसे मागे पैसे, फायलीवर वजन, फायलीवर वजन, हे किती दिवस? तरुणांचं वजन हल्ली कमी होत चाललेलं आहे, कारण बेरोजगार आपला जो तरुण वर्ग आहे, युवा वर्ग आहे, तो शहरांमागे शहरं फिरत आहे. कुठच्याही महाराष्ट्राच्या जिल्ह्यामध्ये जा आणि कुठच्याही शेतकरी बांधवाला विचारा की तुमची मुलं, तुमची पुढची पिढी तुम्हाला शेतीत याविषयी वाटतात का? तुमचे पण आई वडील कोणतरी किंवा पूर्वज कोणतरी शेतकरी असतील किंवा कोणते नातेवाईक असतील, आणि ते सगळे शेतकरी बांधव सांगतात नाही, आमच्या शेतमालाला भाव दिला नाहीये.
पीक पाणी आमचं जे काही नुकसान होतं त्याला कोणी नुकसान भरपाईला येत नाही. गेल्या 2 वर्षात कधी कृषी मंत्री पाहिले नाहीत. आणि मग मी त्यांना विचारतो, मग तुमची मुलं जातात तरी कुठे? ते सांगतात, आदित्यजी काय सांगायचं, जशी आमचे आत्महत्या करण्याची वेळ आलेली आहे तसं ह्या मुलांना देखील एवढं काही मन आता अस्वस्थ झालेलं आहे, एवढं काही त्रस्त झालेत, हैराण झाले आहेत की जायचं तरी कुठे? गेल्या 2 वर्षाच्या काळामध्ये आज इथे जे जे तरुण आले असतील किंवा महिला पुरुष दोन्ही, तुम्ही मला सांगा, मुंबईकर म्हणून सांगा, आपल्या शहराचे तर हाल आपण पाहत आलेलो आहे. कुठे खोदून ठेवलेला आहे, कुठे रस्त्याचा घोटाळा असेल, मागच्या वर्षीचा असेल किंवा ह्या वर्षीचा असेल, कधी सॅनिटरी पॅडचा घोटाळा. पण हे सगळं करून आज मुंबईमध्ये तुम्ही सांगा किंवा ह्या महाराष्ट्रामध्ये गेल्या 2 वर्षात एका तरी बातमीपत्रात तुम्ही, वृत्तपत्रात तुम्ही किंवा बातमीवर बघितलेलं आहे का की एक नवा उद्योग, एक नव्या रोजगाराची संधी आपल्या मुंबईमध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये आलेली ऐकलंय तुम्ही? ऐकलंय तुम्ही? नाही ऐकलंय. वेदांता फॉक्सकॉन 1.75 लाख कोटीचा प्रकल्प होता, 1 लाख तरुण तरुणींना नोकऱ्या देऊ शकला असता, पण हा प्रकल्प नेला कुठे त्यांनी? गुजरात. एअरबस टाटा म्हणजे आपल्या जखमेवर मीठ चोळण्यासारखं आहे. परवाकडे प्रधानमंत्री महोदयांनी बरोड्यात रोड शो काढला, वडोदऱ्यात रोड शो काढला. का तर बघा कसा उद्योग मी खेचून आणला महाराष्ट्रामधून गुजरातमध्ये. आपली निवडणूक चालू असताना म्हणजे त्यांच्या मनात हे आहे, एवढा महाराष्ट्र द्वेष आहे की तुम्ही मतदान करा किंवा नका करू, आम्ही सगळं नेणार ते गुजरातला नेणार. एअरबस टाटाचा प्रकल्प जसा आला तसा मेडिकल डिव्हाइस पार्क असेल, बल्क ड्रग पार्क असेल, इथे शेजारी आपल्या BKC मध्ये इंटरनॅशनल फायनान्शियल सर्व्हिसेस सेंटर जे काँग्रेसच्या सरकारने आणलं होतं, मनमोहन सिंग साहेबांनी मुंबईला दिलं होतं, ते पण उचललं आणि नेलं कुठे होतं? गुजरात. मग ही बुलेट ट्रेन नेमकी कोणासाठी होते? बुलेट ट्रेनचा नक्की फायदा कोणासाठी आहे, महाराष्ट्राला की गुजरातला आहे? मध्ये मध्ये मला पत्रकार विचारत असतात का हा मराठी विरुद्ध गुजराती वाद आहे का? मुळीच नाही. गुजरातला काही त्यांच्या हक्काचं मिळत असेल, मला आनंद आहे. जसं आसामला काही मिळालं आनंद आहे, कर्नाटकाला काही मिळालं आनंद आहे, तेलंगणाला काही मिळालं आनंद आहे. माझीही नेहमी भावना राहिली की देशातलं प्रत्येक राज्य जर प्रगती करायला लागलं तर देश प्रगती करेल. पण मी नडतो त्या गोष्टीसाठी जिथे तुम्ही माझ्या महाराष्ट्रातल्या मातीतल्या तरुण तरुणींचे नोकऱ्या आणि रोजगाराच्या संध्या खेचताय आणि घेऊन जाताय गुजरातला, तिथे मला लढायला लागतं आणि तिथे आपल्याला परिवर्तन घडवायला लागेल. जसं ह्या उद्योगपत्यांचा विश्वास उद्धव साहेबांवर होता, उद्धव बाळासाहेब ठाकरे या व्यक्तीवर होता. आपल्या महाविकास आघाडीच्या काळामध्ये 6.5 लाख कोटीची गुंतवणूक आपण आणली या राज्यामध्ये. तसे या 2 वर्षामध्ये एक सुद्धा उद्योगपती असे नाही आहेत ज्यांचा विश्वास ज्या महाराष्ट्र सरकारवर आहे किंवा राजवटीवर आहे. ना एकनाथ शिंदेवर आहे, ना देवेंद्र फडणवीसजींवर आहे, ना कोणावर आहे. कारण ह्याचं कारण एकच आहे, कारण एक घटनाबाह्य CM आणि 2 हाफ CM. जायचं कोणाकडे? एकाकडे गेलं की दुसरे नाराज, दुसऱ्याकडे गेलं तर तिसरे नाराज. मग ह्याचे चेले बोलतात, त्याचे चमचे बोलतात, जायचं कुठे? पण हा प्रश्न आपण सोडवत असताना मी तुम्हाला अजून एक सांगतो, उद्योगपत्यांचा तर विश्वास आहेच उद्धव साहेबांवर, पण त्याच सोबत जो आपला कामगार वर्ग आहे त्याचा देखील विश्वास उद्धव साहेबांवर आहे. आणि काळे कामगार कायदे आपण ह्या महाराष्ट्रात लागू करू देणार नाही.
आहेत हे मोठे प्रश्न आहेत. मी जसं सांगितलं ना की आपल्याला आपले जे सरकारी कर्मचारी असतील, BSTचे कर्मचारी असतील, त्यांचे पेन्शन असतील, त्यांच्या ग्रॅच्युटी असतील, सफाई कर्मचारी असतील, आपले पोलीस वर्ग असेल, ह्यांना तर आपल्याला मुंबईत घरं द्यायचीच आहेत. पण मुंबईकरांचा जेव्हा विषय येतो तेव्हा मुंबई म्हणून आपल्याला जे मागे खेचलं जात आहे, कुठे कुठे खेचायचं मागे, कुठे कुठे अंधारात न्यायचं, तर एक उदाहरण तुम्हाला मिळत असेल आणि सापडत असेल ते आपल्या प्रत्येक गल्लीमध्ये सापडत असेल आणि ते उदाहरण म्हणजे आपली BST बस सेवा आहे. BST बस सेवा आहे. इथे किती लोकांनी BST वापरली जरा हात करून दाखवा मला. सगळ्यांनी वापरली आहे ना? आणि कोण असे आहेत का ज्यांनी BST कधी वापरलीच नाहीये? सगळ्यांनी वापरली BST. आता तुम्ही मला सांगा, आपली BST जगातली जी सर्वात परवडणारी BST आहे, 5 रुपयात 5 किलोमीटर, 10 रुपयात 10 किलोमीटर, 15 रुपयात 15 किलोमीटर आणि 20 रुपयात तुम्ही कुठूनही कुठे जाऊ शकता. आपल्या काळात, आपल्या महाविकास आघाडीच्या काळात, ठीक आहे 8:25 वाजले, पुढे पळायचं, BSTच पकडून पळायला लागणार आहे पुढे, पण आपल्या महाविकास आघाडीच्या काळात आपण ज्या BST buses 10,000 पर्यंत देणार होतो, 10,000 मुंबईत इलेक्ट्रिक बस आणणार होतो, ह्या गेल्या 2 महिन्यामध्ये 3 महिन्यामध्ये तुम्ही पाहिलं असेल, ऐन सणावारी, मग गणपती असतील, नवरात्री असतील, आत्ताचा आपली दिवाळी असेल, ऐन सणावारी रेल्वेचे तर मेगा ब्लॉक केलेच, पण आपली BST ही कमी करत गेलेले आहेत. म्हणजे रस्ते बंद, उड्डाण पूल जे आहेत ते खोदून ठेवलेले आहेत, सायनचा पूल बंद करून टाकलेला आहे, BST बंद करून टाकायची. म्हणजे मुंबई ही ट्रॅफिकच्या विळख्यामध्ये अडकली की मुंबईमध्ये कोणी उद्योग करायला येणारच नाही, गुंतवणूक करायला येणारच नाही, मुंबईत जे कष्टकरी आहेत, कामगार आहेत ते वेळेवर पोहोचू शकणार नाहीत आणि मुंबईला आर्थिकदृष्ट्या मारून टाकायचं. आणि हेच सरकार जे एकनाथ शिंदेचं आहे, जे भाजपाचं आहे, ज्यांच्या मनात महाराष्ट्राबद्दल द्वेष आहे, ह्याच्यासाठी तुम्ही येत्या 20 तारखेला मतदान करू शकणार आहात का? करू शकणार आहात त्यांना सर मतदान, की परिवर्तन घडवायचंय? कारण परिवर्तन घडवणं गरजेचं आहे. आज मी इकडे जर भाजपचे कोणी कार्यकर्ते आले असतील त्यांना देखील विचारत आहे, तुम्ही मला सांगा ना, भाजपचे कार्यकर्ते असाल, संघाचे कार्यकर्ते असाल, गेल्या 2 वर्षामध्ये आपल्या राज्याला जसं काही मिळालं नाही तसं तुम्हाला तरी काहीतरी मिळालंय का? एकनाथ शिंदेच्या गद्दारांना सगळं काही मिळालं, मग मंत्रिपद असतील किंवा कुठचीही मोठी महामंडळ असतील किंवा कुठच्याही न्यासाचे अध्यक्ष असतील, या गेल्या 2 वर्षात भाजप कुठे आहे, भाजपला काय मिळालं? आणि त्याहून पुढे जर आपण पाहायला गेलं तर जे मूळ भाजपवाले होते ते देखील आज कुठे आहेत? आपल्याला हे परिवर्तन घडवायला लागेल आपल्यामध्ये. आता जे येऊन सांगतायत बटेंगे तो कटेंगे, हे बरोबर सांगितलं यांनी, कारण जर आपण विखुरले गेलो तर आपला खिसा हा कापला जाणार आहे, महाराष्ट्राचा हा खिसा कापला जाणार आहे. एक रहेंगे म्हणजे आपण महाराष्ट्र म्हणून एक राहिलो तर भाजप आणि एकनाथ शिंदेकडून सेफ राहू, हे देखील आपल्या लक्षात असायला पाहिजे. आणि म्हणून मी तुम्हाला एकच पुढे निघताना विचारत आहे की मला माहिती आहे 20 तारखेला तुम्ही भरघोस मतदान करणार आहेत, ते शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला करणार आहे, माहिती आहे मला हे, मला माहिती आहे तुम्ही प्रवीणताईंना आमदार बनवणार म्हणजे बनवणार आहात. पण जर आपल्याला हे पक्क करायचं असेल तर मला तुम्ही एक उत्तर द्यायचं आहे. 20 तारखेला इथे सगळ्या ज्या महिला बसल्या आहेत, तुमची निशाणी कुठची?
इथे सगळे जे पुरुष बसले, तुमची निशाणी कुठची? जे तरुण वर्ग बसलाय, महिला आणि पुरुष, आपली निशाणी कुठची? जे वयस्कर असतील, आपली निशाणी कुठची? सगळे पक्षातले इथे जे आलेत मुंबईकर म्हणून, आपली निशाणी कुठची? 20 तारखेला परिवर्तनाची निशाणी कुठची? महाराष्ट्रात परिवर्तनाची निशाणी कुठची? उद्धव बाळासाहेब ठाकरे ह्या व्यक्तीला मतदान करायचं असेल तर निशाणी कुठची? गद्दारांना गाडायचं असेल तर निशाणी कुठची? महाराष्ट्राला पुढे न्यायचं असेल तर निशाणी कुठची? महाराष्ट्र द्वेष्ट्यांना गाडायचं असेल तर निशाणी कुठची? 20 तारखेला निशाणी कुठची? 20 तारखेला निशाणी कुठची? 20 तारखेला निशाणी कुठची? मशाल, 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 मशाल. मशालीवर मतदान करा आणि महाराष्ट्रातला अंधार दूर करा. धन्यवाद. जय हिंद.